असेल आणि यामध्ये त्यांनी जवळपास बत्तीस ते पस्तीस जागा लढवण्याचा मानस भाजपचा आहे चारशेचा परागेरी शिंदेगड सो किंवा मग राष्ट्रवादींना जागा ज्या आहेत त्या कमी देण्याचा प्रयत्न होता तुम्ही अजितदादांना एकनाथजी शिंदेला विचार ना मला काही संबंध त्यांचा आपला राजकीय संबंध काही फार जास्त नाही आहे आमची मैत्री जे शिंदेसाहेबासोबत आहे ते विकास कामं दिव्यांग मंत्रालय शेतकरी मजूर राजकीय आमची काही बांधील की कोणासोबत नाही आहे आपली कोणासोबत बांधील की नाही आहे राजकीय बांधिलकी आमची जनता आहे ते म्हणून त्या पद्धतीनं जाऊ आता त्यांनी तो विचार त्यांना किती जागा भेटते नाही भेटत अजितदादाला जागा देतं का शिंदेसाहेबाला देतं का सगळेच होऊ शकते सगळेच भाजप लढवण माणसं शिंदेसाहेबाचे राहीन अजितदादाचे राहीन भाजप माणसं अजितदादाचे आणि शिंदेचे निवडणूक भाजप पूर्ण चिन्ह कमळ तुम्ही का तुम्ही सत्यत राहा तुम्हाला असं वाटतं का तुम्ही सत्येत राह काय होऊ शकते काय नाही होऊ शकत या देशात मग तुम्ही तिकिटा अगदी मागितल्या होत्या महाविका महायुतीतनं आता कुठल्या मित्रपक्षांना भाजप जवळ तुम्ही तर तुम्ही सांगा महायुतीचं सोळा आता शिवसेनेनं वीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यातल्या पस्तीस जर भाजपच पस लढत असेल तर मग शिंदे साहेबाची शिवसेना दिसली पाहिजे का नाही तुम्ही सोबत घेऊन जर बगलीतच दाबून ठेवा बिचवा काय म्हणते त्याला भिचवा वेळ नाही आली पाहिजे नाही नाही आला भेटली का ब्रेकिंग मला काय माझा काय वाट्याचा संबंध आहे लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे विधानसभा प्रथम आहे त्यानं त्याच्यात किती वाटा त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतो आहे विधानसभेचं बोला विधानसभेची बोलणी नाही तर मग ते चार सेशेच्या वाट्या संबंधात मला काय संबंध आहे का आता पण ज्या माहितीच्या बैठक झाली असं तुम्हाला काय आमंत्रण आलं होतं तुमच्याकडे काही बोलणी झाली होती राज्यामध्ये मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही तुम्ही या आधी पण सांगितलं की मी महाराष्ट्रामध्ये चार ते पाच जागा लढवेल आता काय भूमिका आता मला असं वाटतं का एकंदरीत जी व्यवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही मानसिकता नाही आहे आमची मानसिकता आहे विधानसभेची म्हणजे लोकसभा लढणार नाही अमरावती किंवा अकोला लढू दोन दोन पाकिस्तान आणि अफगाणिस्तानवरून आता आताची माहिती आहे या संदर्भात राजापूरच्या पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दाखल झाली तुमची काय प्रतिक्रिया मला वाटतं अशा धमकी देणाऱ्याला शोधलं पाहिजे पाकिस्तानात जाऊन खरं तर आता मोदीजी सक्षम पंतप्रधान आहे त्यांना ओढून आणा पाकिस्तानातून अफगाणिस्तानातून त्यांचं सरकार असताना एवढ्या पाकिस्तान आणि एवढ्या दुरून जर धमकी येत हे मोदी साहेबांच्या केंद्र सरकारवर प्रश्नचिन्ह आहे मोदी साहेब प्रभावशाली व्यक्तिमत्व या देशामध्ये आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या खासदाराला धमकेत असेल तर मग राहायला कुठं कायदा व्यवस्था आणि ते आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या धमक्या मान्य करतो दिल्लीहून आली असती किंवा एखाद्या गावातून आली असती एकदम पाकिस्तान अफगाणिस्तानहून जर हे येते हा मोबाईल कसा गेला कोण आहे हे शोधलं पाहिजे सगळं आणि इम्तियाज दलील असल्याची माहिती आहे जे आरोप आहे रवी राणाने काय असुधीर आणि इम्तियाज दलील याच्या मागे आहे नाही आता कसं आहे आता हे निवडणूक आहे यांना एका धर्माला टार्गेट करावंच लागेल आणि आता कुठं जमलं नाही तर आम्ही झेंडे बाहेर काढतो काही जमलं नाही आपलं मुद्दे संपले का झेंडे बाहेर येतात ते आता झेंडे बाहेर येणारच आहे हिरवा येईल निळा येईल भगवा येईल लोकांनी समजून घेतलं पाहिजे काय हे जे आता जे वेळेवर झेंडे काढतात हे कोणासाठी काढतं लोकांसाठी काढतं का स्वतःसाठी काढतात असे प्रश्न